आजच्या आधी मराठा आरक्षणाचा मराठा आरक्षणाचा राजपत्र निघाल्यानंतर पहिली सभा आहे मोठा प्रतिसाद मिळालाय काय सांगा बघा महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या मध्ये मोठ्या प्रमाणात आता जागृती झालेली आहे ओबीसीच्या आरक्षणाचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न चालू आहे तो हनून पाडण्यासाठी गावगाड्यातला सगळं ओबीसी एकत्रित येतोय आम्ही सगळेजण हातीन ओबीसीची लढाई लढणार आहे भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ओबीसीच्या हक्काचं संरक्षण आम्ही एक लाख टक्के करू गावागावामध्ये अगोदर ओबीसी घाबरून होता परंतु आता ओबीसी पूर्णपणे बाहेर पडलेला आहे राज्यात मोठ्या प्रमाणात संघटन ओबीसीचं व्हायला लागलेलं आहे आणि ज्यांना वाटतं की आता ओबीसी आमचं काय करतील गावात चार पवाराची चार सुताराची चार निवाराची चार नागरिक समाजाची घरं आहेत बायदर ओबीसीची लोक आहेत मग आमचं काय बिघडवतील असं ज्यांना वाटतंय त्यांना आता हे पळेल की महाराष्ट्रातल्या तीनशे से सेहेचाळीस ओबीसीच्या जाती आता एकजीव झालेल्या आहेत आणि त्यामुळं राज्य सरकारनं ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठलाही चुकीचा निर्णय घेण्याचा प्रयत्न करू नये अन्यथा महाराष्ट्रातलं ओबीसी आ, न, या सगळ्या विषयाला विरुद्ध आहे ऐका प्रश्न आहे जागोजागी दा भीती दाखवली जाते दा भी ना काल जे आहे पाथर्डीमध्ये फ्लेक्स पाडण्यात आला धमकावण्याचा प्रयत्न करण्यात आला भीती दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे पण आता कोणी तिथे का तुम्ही बघितलं किती लोक आहेत तिथं किती मोठ्या संख्येनं लोक आहेत त्यामुळे आता आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो कायद्याच्या देशामध्ये राहतो लोकशाही मारणाऱ्या देशामध्ये राहतो तर कुणीही दादागिरी करण्याची आवश्यकता नाही जशास तसं उत्तर देण्याची तयारी आता ओबीसी बांधवांच्याकडून केली जाते रोहित पवार जातीयवादी आहेत असं तुम्ही तुमच्या भाषणामध्ये उल्लेख नेमकं काय कारण होतं काय त्यांच्या पवारला नाही पडले आज तुम्ही अनेक समाजाच्या आरक्षणाची आंदोलनं सुरू आहेत धनगर समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक तरुणांनी आत्महत्या केल्या मागच्या चार दिवसापूर्वी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पिंपरी गावच्या आमच्या तरुण सहकार्याने आत्महत्या केली कोण गेलो रोहित दिवस तिथं इकडं तो, तो आझाद मैदानावरती सगळ्यात अगोदर जाऊन पोहोचलाय म्हणजे हा जातीवाद नाही का त्याला दुसरं काय नाव हो देता येईल